पारू आठ डिसेंबर भागामध्ये पारू किचनमध्ये येते आणि म्हणते, आत्या, जी पूजा सुरू केली होती ती मी संपवणार. मला जरा तांब्या देता का? सावित्री तांब्या देते. पारू त्यामध्ये साडी पिळत असते, जे गंगाजल अनुष्काने तिच्या अंगावर सांडलेलं असतं. सावित्री म्हणते, पारू तू करते काय? पारू म्हणते, माझ्या नवऱ्यासाठी पूजा. ती म्हणते, ठीक आहे, मी तुला पूजेचं सामान देते. हां. आता पारू पूजा मांडते आणि स्वतःच्या मंगळसूत्राला हळदी कुंकू लावते. तेवढ्यात श्रीकांत येतो आणि मागे उभा राहून सगळं बघत असतो. तो एवढा शॉक होतो, तेवढ्यात सावित्रीचं लक्ष त्याच्याकडे जातं. ती म्हणते, पारू. पारू वर बघते आणि जाम हादरते. तिचं मंगळसूत्र साडीवर असतं. ती पटकन महालक्ष्मीचं पुस्तक घेते आणि छातीशी पकडते. पटकन मंगळसूत्र आत टाकते आणि श्रीकांतकडे जाते आणि म्हणते, मला माफ करा, माझ्या मनामध्ये काहीच पाप नव्हतं, पण मी तुमची परवानगी घ्यायला पाहिजे होती. श्रीकांत म्हणतो, पारू मला आश्चर्य वाटलं, पण मी तुला विचारणार नाही ही पूजा का केली. त्यामुळे तुझी पूजा चालू असताना मी काहीच नाही बोललो, कारण मला माहिती आहे तू पूजा करशील त्या घराच्या भल्यासाठी. सावित्री म्हणते, हो श्रीकांत सर, पारूनी पूजा केली ती या घराच्या भल्यासाठी. पारू म्हणते, चुकलं माझं. श्रीकांत म्हणतो, अगं त्यात काय चुकलं पारू, तू एकदम निर्मळ मनाची, अगं तुझ्या हातून कधी चूक होऊ शकते का? डोक्यावर हात ठेवून म्हणतो, काय माझे आशीर्वाद तुझ्या पाठीशी आहे. पुन्हा हातात हात घेतो आणि म्हणतो, पारू मी तुला आज वचन देतो, मी तुझ्यासाठी मुलगा बघणार आणि तुझ्या आवडीचा, आणि तू जो मुलगा म्हणशील ना त्याच्याशी मी तुझं लग्न लावून देणार. पारू स्माईल करते आणि मान हलवते. तो जायला लागतो. तेवढ्यात म्हणतो, पारू प्रसाद नाही देणार? पारू म्हणते, होय. पटकन प्रसाद देते आणि म्हणते, श्रीकांत सर पाया पडते. श्रीकांत म्हणतो, सदा सुखी राहा. तेवढ्यात आदित्य येतो आणि म्हणतो, बाबा हातात काय आहे? घेत म्हणतो, प्रसाद. माहिती आहे ना गोड खायचं नाही. तो घेतो आणि पटकन तोंडात टाकतो. आता पारू आणि सावित्री एकमेकडे बघायला लागतात. आदित्य म्हणतो, चला बाबा, कारण प्रसाद हा नवऱ्याने पण खायचा असतो. अनुष्काची पूजा होते. दामिनी हळूच म्हणते, आता बघा अनुष्का पहिले मलाच हळदी कुंकू लावणार, कारण तिला माहिती आहे अहिल्या वहिनी कंपनीत जरी बॉस असल्या ना तर घरची बॉस मी आहे. पण अनुष्का मात्र अहिल्याला हळदी कुंकू लावते आणि ओटी भरते. त्यानंतर प्रियाला आणि म्हणते, प्रिया कसे आहे तुझे बाबा? प्रिया म्हणते, छान, येणार आहेत सगळ्यांना भेटायला. ती आता दामिनीकडे जाते. दामिनी म्हणते, अनुष्का थोडंसं कुंकू हळद लावा, जास्त नको. आता तिचं झाल्यानंतर घरातील मेड असतात. अनुष्का म्हणते, बसा ना. दामिनी म्हणते, बसा बसा, माझ्या शेजारी बसायला भाग्य लागतं.
आणि तुम्हाला चान्स मिळाला तर बसा. दामिनीच्या बोलण्यामुळे आईला डोळेवर करते. तेवढ्यात पारू येते आणि गुरुजींना चहा देते आणि पाया पडते. गुरुजी म्हणतात, सौभाग्यवती भव. हे आशीर्वादाने सगळेच बघायला लागतात. दामिनी म्हणते, गुरुजी तिचं लग्न नाही झालं नाही म्हणजे दोन लग्न होता होता मोडली. गुरुजी म्हणतात, एक न एक दिवस लग्न तर होणार आणि हा आशीर्वाद मी विचार करून नाही दिला, तो माझ्या तोंडामध्ये आपोआप आला. पारू जायला लागते. आईला म्हणते, पारू थांब, अगं आज तू पण सुवासिनी. आता पारू हादरते त्यासोबत सगळ्या. आईला म्हणते, अगं प्रत्येक कुमारिका ही सुवासिनीच असते. पार्वतीने शंकरासाठी कुमारिका असतानाच सगळे व्रत केले. अनुष्का तिला पण हळदी कुंकू लाव. अनुष्का पारूसमोर जाते आणि मनात म्हणते, मी तुला खूप साधी समजत होते पण तू तर खूप हुशार निघालीस. मला आदित्याला संपवायचं पण नेहमी मध्ये येतेस, तुझ्यामुळे मला आदित्याला पण संपवता येईना. आता अनुष्का हसते आणि हळदी कुंकू लावते. आता पारू पण हळदी कुंकू लावते आणि मनात म्हणते, आता माझं कुंकू तुमचं आहे आणि आपण दोघी मिळून त्याला अजिबात धक्का लागू देणार नाही. ती आता अनुष्काच्या पाया पडते. अनुष्का म्हणते, तुझ्या मनात जो मुलगा आहे ना तो नवरा म्हणून तुला लवकर मिळू दे. तेवढ्यात बाहेरून आदित्य येत असतो. आता पारू सावित्रीकडे बघायला लागते. अनुष्का प्रियाकडे जाते. प्रिया म्हणते, अनुष्का शाळेचा प्रोजेक्ट माझा आहे पण असं वाटतं तुझाच आहे. तू किती छान हँडल करतेस. ह्या घराला अगदी योग्य सून मिळाली. असं झालं तू कधी एकदा घरात येते. अनुष्का रागात म्हणते, मला पण. ती म्हणते, काय? ती म्हणते, मला पण असंच झालं, मी कधी एकदा घरात येते आणि माझ्या गोड जाऊबाईचा छळ करते. प्रीतम बाजूला खुर्चीवर बसलेला असतो. आता दोघी पण हसायला लागतात. तेवढ्यात अनुष्काला फोन येतो. ती बाजूला जाते आणि म्हणते, हॅलो. एका महिलेचा आवाज येतो, मॅडम मी पोलीस स्टेशनमधून बोलते. ती आज पण जेवली नाही, जेवायलाच तयार नाही. अनुष्का म्हणते, अनाथ आश्रमातली मुलगी जेवत नाही आणि तुम्ही जीव पण घालत नाही. अहो तिच्याशी गोड बोला, तिला समजावून सांगा आणि जीव घाला. त्यानंतर मॅडम ती खूप दंगा करते आणि हायपर झाली आहे. अनुष्का म्हणते, ठीक आहे ठीक आहे मी बघते. फोन ठेवते आणि रागात म्हणते, आता वेळ आली आहे ह्या घराचा शेवट करायची आणि तो लवकरच करणार. आदित्य रूममध्ये जातो आणि बघतो तर काय, जास्वंदीचं फूल कोमजून पाण्यात पडलेलं असतं. तो म्हणतो, अरे पारू नाही आली, जास्वंदीचं फूल नाही आणलं? कदाचित विसरली असेल, पण नाही, पारू कधीच विसरणार नाही. काय झालं? तेवढ्यात पारू येते आणि पुन्हा मागे फिरते. आदित्य म्हणतो, पारू काय आहे? ती म्हणते, काय मालक सर? तो म्हणतो, अगं आली काय चालली काय, माझ्याशी बोलली पण नाही. पारू म्हणते, मालक सर काही काम होतं का? आदित्य म्हणतो, काम नव्हतं पण तू चालली का? ती म्हणते, मालक सर काम झालं, मी चालले मग. मी या घरची मोलकरीण आहे, मी फक्त कामापुरती येणार. आदित्य म्हणतो, पारू हे काय बोलतेस? ती म्हणते, काय झालं मालक सर? तो हसून म्हणतो, मालक सर हे काय म्हणतेस? ती म्हणते, मग साहेब म्हणू का?
आदित्य म्हणतो, पारू तू जा, जा तू. आता पारू बाहेर पडते. दामिनी म्हणते, पारू काय गं, तू कधी आदित्यच्या रूममध्ये जाते, कधी पण येते, बायको असल्यासारखी नाही म्हणजे खरंच बायको आहे. पारू बघायला लागते. ती म्हणते जाहिरातीतली आणि हसायला लागते. पारू जायला लागते. दामिनी म्हणते, जायला सांगितलं का, लायकीत राहायचं. बरं जा, मी तुझ्यावर खूप खुश आहे. तू पुरस्कार घ्यायला नाही जाणार ना त्यामुळे. पारू म्हणते, आदित्य सर बोलले माझ्या बाशी आणि त्यांनी दिली मला परवानगी, मी आता जाणार आहे. दामिनी म्हणते, काय त्या मारुतीला एवढंच समजवलं तर हो पण बोलला आणि पलटला. तुझा बाप आणि तू लायकीत नाही राहत. आता दामिनी खूप काय बोलते. पारू म्हणते, दामिनी मॅडम बास, माझ्या बाविषयी एक सबूत बी बोलायचा नाही. माझा बा आणि मी ह्या घरामध्ये इमाने काम करतो. यापुढे माझ्या बाला बोललेलं मला अजिबात चालणार नाही. पारूचा आवाज आणि ॲटिट्यूड बघून दामिनी चांगलीच घाबरते. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.